शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या आजच्या मार्केटच्या अपडेट घेत असलेल्या अ, व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय टोमॅटो मार्केट मोडनिंब येथे. आपला अ, टोमॅटो जो तुम्हाला सगळ्या अपडेट्स माझ्या माहिती आहेत की आपण फेसबुकला सगळ्या बघताय, तर अ, रोज तोडा आपण करतोय, रोज मार्केटला माल घेऊन येतोय, अ, रोज सातत्यानं दरामध्ये जी आहे ती चढ उतार आपण बघतोय. अपेक्षित असलेली जी चांगली तेजी आपल्याला अपेक्षित होती ती अजून तरी आलेली नाही. ती गुड न्यूज आपल्याला अजून घेऊन यायची आहे. चांगले दर आहेत, परवडणारे दर आहेत, परंतु अडचणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. जशा आपल्या अडचणी वाढत आहेत तशा श- व्यापाऱ्यांच्या पण काय अडचणी असतील त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. दराची जी भविष्यातली परिस्थिती आहे ती आपल्याला जाणून घ्यायची आहे, पुढं काय दर राहतील याचा एक अंदाज घ्यायचा आहे आपल्याला. आणि ओव्हरऑल जो व्यापार चाललेला आहे तो आता कशा पद्धतीनं चालू आहे याची माहिती आपण आता घेणार आहोत. माझ्या माझ्यासोबत आहेत पप्पू सुर्वे, जे या आडतीचे प्रमुख आहेत. यांच्यासोबत त्यांचे जे अ, चंदीगडचे व्यापारी आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. यांच्या काय अडचणी आहेत, आपल्या अडचणी आपण सातत्यानं बोलत आलोय, आपल्याला सुद्धा खूप साऱ्या अडचणी आहेत. पाऊस सातत्यानं वाढतोय, प्लॉट सांभाळणं जिकिरीचं झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये अ, पुढची जी काय परिस्थिती राहणार आहे त्याच्याबद्दलची माहिती आता आपण घेणार आहे. अ, पप्पू शेठ नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, अ, जो टोमॅटोचा सध्याचा जो व्यापार चालू आहे त्याच्यामध्ये काय परिस्थिती चालू आहे सध्या?
सध्या व्यापार मंदी म्हणजे एकदम बिलकुल कमी आवक आहे.
अच्छा, आवक कमी आहे.
हम्म, कमी आवक आहे.
आड अ, आवक जर कमी आहे तर त्याचं कारण काय वाटतंय?
त्याचं कारण पाऊस सातत्यानं तीन चार दिवस झाला आपल्याकडे आहे.
ओके,
त्यामुळं टमाटो लोकांनी एकतर वल्ला माल येतोय आणि दुसरा गोष्ट म्हणजे माल डॅमेज झालाय आपल्याकडे आता येणारा.
बर बर, डॅमेज झालाय.
हो, येणारा माल डॅमेज आहे.
ओके, म्हणजे एकतर हार्वेस्टिंगच बंद आहे,
बंद आहेत. काल तर हार्वेस्टिंगच बिलकुल बंद होती, आज थोडी आहे.
दिवसभर पाऊस चालू होता.
पाऊस चालू होता काल तर.
आता प्रॉब्लेम मालामध्ये येऊ शकतात, म्हणजे सातत्यानं पाऊस राहिल्यामुळं मालाच्या क्वालिटीमध्ये थोडाफार अ, फरक पडू शकतोय.
हो, थोडाफार म्हणजे बऱ्यापैकी फरक आहे. कारण
आणि आता वल्ली माल आल्यामुळे तर तुम्ही माल घेत पण नसाल सध्या.
नाही नाही रिटर्न करतोय आपण, वल्ली माल बिलकुल घेत नाही सध्या परिस्थितीला.
वल्ली माल म्हणजे पोचण्यामध्ये काय अडचण येत आहेत का?
पोचतच नाहीत ते वल्ली माल, बिलकुल पाणी सोडायला लागले तिथं जाऊन.
अच्छा, बरं, चांगले माल जे येत आहेत त्याचे दर आणि आपल्या दराची काय परिस्थिती आहे सध्या?
हो, चांगल्या मालाला दर नाहीच म्हणा, कारण चांगल्या मालाला दर कोण भावही करू शकत नाही असा दर आहे.
बर बर,
पण खराब मालाचा दर बिलकुल म्हणजे व्यापारी त्याला हातच लावा नाही की बाबा लोडिंगच करणं नाही तो खराब माल.
ओके ओके, अच्छा,
आणि चांगल्या मालाचे दर आजचे पण आम्ही आमची खरेदी तीस पासून ते सदोतीस अडोतीस पर्यंत आम्ही आजची बी खरेदी केलेली आहे.
हा, आजची खरेदी
हो, तीस ते सदोतीस रुपये पतवर केलेली आहे आपण आजची खरेदी.
तीस रुपयापासून सदोतीस रुपयापर्यंतचे दर आज आहेत.
सदोतीस रुपये. हो, टॉप मालाचे दर आहेत आपले आज.
पप्पू सेठ, समजा आज जर समजा पाऊस नसता आणि चांगल्या पद्धतीने माल पोचला असता तर दर वाढले असते,
तर दर आज कमीत कमी आपण पन्नास रुपये दर शेतकऱ्याला झाले असते आपले आज दर.
झाले असते.
हो, पन्नास रुपये दर.
म्हणजे पावसानं कुठंतरी हा सगळा जो व्यापार चालू आहे त्याच्यामध्ये अडचणी निर्माण
भरपूर आहेत, भरपूर अडचणी आहेत आपल्याला, भरपूर अडचणी झालेल्या आहेत.
झालेले आहेत. सेठ जी नमस्ते.
नमस्ते.
मैं आपसे आपकी जो राय है, जो हमारे जो किसान भाई है आपसे जानना चाहते हैं कि क्या चल रहा है अभी, क्या मार्केट की क्या सिचुएशन है, क्या परिस्थिति रहने वाली है आगे, और कैसा आपको जो मा, माल आ रहा है उसकी क्वालिटी कैसी है, उसमें कोई दिक्कत आपको आ रही है आगे बेचने में, आपको जो कि जो उधर की कंडीशन है चंडीगढ़ की, तो वो क्या है हमें बताइए आप, जो हमारे किसान भाइयों को भी जानना है कि आगे क्या चल रहा है, माल कैसा आप आपके पास आ रहा है, आगे क्या होने वाला है.
हाँ जी। हाँ, आगे अच्छा होगा और आप बढ़िया बनाओगे तो आपको बढ़िया पैसा मिलेगा. मैंने एक महीने पहले भी कहा था, मैं अब भी कह रहा हूँ कि आप अपने खेत की देखभाल रखिएगा. जिसको अच्छा माल मिलेगा उसको पैसा पैसा अच्छा मिलेगा, जिसका माल बेकार हो जाएगा उसको पैसा नहीं मिलेगा.
अच्छा,
एक महीने पहले भी कहा था, वो मैं अब भी कह रहा हूँ. इसलिए आप अपने खेत की देखभाल रखिए, पैसा आप भी कमाइए और पैसा मैं भी कमाऊंगा. हर हर महादेव.
हर हर महादेव. शेतकरी मित्रांनो, हा आपला माल आहे जो आपण आज हार्वेस्टिंग करून आणलेला आहे. वीस अठ्ठेचाळीस ही व्हरायटी आहे, म्हणजे अगदी चांगली पावसाळ्यामध्ये चांगला परफॉर्मन्स असलेली चांगली दमदार अशी व्हरायटी म्हणून आपण वीस अठ्ठेचाळीस सातत्यानं लावत असतो. आणि आज जर बघितलं तर खूप पाऊस आहे तरी सुद्धा व्हरायटीचा परफॉर्मन्स जो आहे तो चांगला आहे, झाडावर चांगल्या पद्धतीनं माल आहे, सुरक्षित आहे आणि त्याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. जसं सेठजींनी सांगितलं की पूर्वी म्हणजे आपण सुरुवातीला ज्यावेळेस त्यांचा व्हिडिओ बनवला त्या दिवशी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की तुम्ही काळजी घ्या आणि तुम्हाला चांगले पैसे होतील. ती परिस्थिती आज सुद्धा टिकून आहे. आपल्या सर्वांचे चांगले पैसे होत आहेत. माल सांभाळणं अवघड आहे, प्लॉट सांभाळणं अवघड आहे, परंतु त्या परिस्थितीमुळेच दर मिळणार आहेत येणाऱ्या काळामध्ये सुद्धा. आता पप्पू शेठ असतील किंवा शेठजी असतील, या सर्वांच्या ज्या सर्वांचंच म्हणणं आहे पुढे जाऊन दर राहतील. आपल्याला सुद्धा माहिती आहे जे नुकसान होतंय, ज्या पद्धतीनं स्पीडनं प्लॉट खराब होत आहेत, तर ही जर परिस्थिती अशी राहिली, हा जर शॉवरली चालू असलेला पाऊस सातत्यानं झाडावर पाणी राहिलं, मालाची क्वालिटी बिघडू शकते, झाड लवकर खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे आपण केले पाहिजेत. कारण ती जी हा जर पाऊस उघडला आणि साफसुथरे माल जर यांना मिळाले आणि चांगल्या पद्धतीचा दर जर पुढे जाऊन मिळाला तर आपल्याकडे सुद्धा चांगला माल असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं प्लॉटची काळजी घ्या. आतापर्यंत आपण हेच सांगत आलो की एक चांगल्या पद्धतीचे दर चालू आहेत. पस्तीस छत्तीस रुपयाचा दर सुद्धा चांगला दर आहे, परवडणारा आपल्याला खूप चांगला दर आहे. आपल्याला याच्यामध्ये मालाची काळजी घ्यावी लागेल, व्यापाऱ्यांना चालणारा माल आपल्याला इथं घेऊन यावं लागेल, तरच हे दर आपल्याला घेता येतील. पुढे जाऊन सुद्धा जसं पप्पू शेठ म्हणाले तसं पन्नास रुपयाची सुद्धा गुड न्यूज आपल्याला घेऊन यायची आहे. त्याच्यासाठी हे वातावरण थांबलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा माल आपला आपल्याला मार्केटला घेऊन येता आला पाहिजे आणि याच्यासाठी हा पाऊस आता थांबणं कुठंतरी गरजेचं आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. खरं तर खूप बारकाईनं काम चाललेलं असतं, चांगल्या पद्धतीचा माल जाणं गरजेचं असतं. पुढं माल पोचला, पुढं चार पैसे व्यापाऱ्यांचे झाले तर ते आनंदानं आपल्याला चांगला दर हे देत असतात. त्याच्यामुळं आपली सुद्धा भूमिका असली पाहिजे की एक चांगला सुंदर क्वालिटीचा अगदी जोरदार माल, म्हणजे ही तुम्ही माझ्या हातात टोमॅटो बघत असाल, अतिशय चांगला म्हणजे पत्थर माल ज्याला आपण म्हणतो तसा माल आपल्याला मार्केटला देणं हे सुद्धा आपलं काम आहे. आणि तुम्ही माझा माल बघत असाल, तुम्ही माझे सातत्यानं व्हिडिओ बघता, आपण सातत्यानं ते सांगत असतो की मालामध्ये क्वालिटीमध्ये तडजोड करून चालत नाही, चांगले क्वालिटीचे माल आपल्याला काढावे लागतात तरच त्याला चांगला दर मिळतो. कायम आपल्याला दर चांगला मिळत आलाय, अजूनही आपल्याला खूप चांगले दर भविष्यामध्ये घ्यायचे आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये आज चांगल्या पद्धतीनं काम करा, चांगल्या फवारण्या करा. जसं सेठजींनी सांगितलं, जसं पप्पू सेठनी सांगितलं, पाच पन्नास रुपयाचा दर सुद्धा लवकरच होईल अशी आपली अपेक्षा आहे. धन्यवाद.